नमस्कार, लोक महाराष्ट्र माझा मध्ये आपले स्वागत आहे. पहा पुढील बातम्या. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील पहिली सुनावणी संपली. पुढील सुनावणी सव्वीस तारखेला. पहा लोक महाराष्ट्र माझावर. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणी आज केज येथील जिल्हा व सत्र न्यायाधीश दुसरे सुधीर भाजीपाले यांच्यासमोर पहिली सुनावणी झाली. यावेळी आरोपींना व्हीसीद्वारे हजर करण्यात आले. यावेळी आरोपींच्या वकिलांनी तीन मागण्या मांडल्या. त्यामध्ये आरोपपत्रामध्ये फोन कॉल्सचा उल्लेख आहे. खंडणी, हत्या या काळातले सीडीआर तपास यंत्रणांना मिळालेले आहेत, मात्र ते सीडीआर आम्हाला देण्यात यावेत. आरोपपत्रामध्ये इलेक्ट्रॉनिक्स डिव्हाइसचा उल्लेख आहे, परंतु त्याचे पुरावे आरोपींच्या वकिलांना मिळालेले नाहीत.
पुरावे आहेत किंवा स्टेटमेंट आहेत ते तुम्हाला दिले गेले नाहीत अशी तुम्ही भूमिका मांडली, काय सांगाल?
कोर्टामध्ये या कामाचं दोषारोपपत्र दाखल झालेलं आहे. त्या दोषारोपपत्रातले बरेचसे कागद आहेत जे आरोपींना मिळणं गरजेचं आहे, ते अजून मिळालेले नाहीत आणि त्याची आम्ही मागणी केलेली आहे, ते पुढच्या तारखेपर्यंत मिळून जातील.
बरं, कुठली कुठली मागणी केली आहे तुम्ही, कोणते कोणत्या गोष्टी हव्या?
तर ते सगळे डा कागदपत्रांवरती स्पेसिफिक अर्ज दिला आहे, पुढच्या तारखेला आपल्याला समजून जाईल.
पण हे दोषारोप अर्धवट आहे असं म्हणतायत.
अर्धवट नाही, काही कागदपत्र नाही नाही काही कागदपत्र कोर्टाच्या मूळ फाईलमध्ये आहेत, ते आरोपींना उपलब्ध झालेले नाहीत.
तुम्हाला अर्धवट भेटलं, ते सोबत देणं गरजेचं होतं.
नाही, ते काही वन्स म्हणजे जबाब असतात की जे कॉन्फिडेन्शियल असतात, ते मेहरबान कोर्टासमोरच ओपन होतात.
ही रुटीन प्रॅक्टिस आहे.
Routine practice.
Sir, तुमचं नाव सांगा.
माझं नाव ॲडव्होकेट विकास खाडे फ्रॉम कोल्हापूर.
ते देण्यात यावेत. कलम एकशे चौसष्ट प्रमाणे साक्षीदारांचे जबाब झालेले आहेत आणि कलम अठरा प्रमाणे आरोपींचे जबाब नोंदवले गेलेले आहेत, ते जबाब मिळावेत.
हो हो हो.
यावेळी पुढच्या सुनावणीपूर्वी आरोपींच्या वकिलांच्या मागण्या पूर्ण होतील.
आरोपींना व्हीसीच्या द्वारे आरोपींना व्हीसीच्या द्वारे हजर करण्यात आलं. आरोपीच्या वकिलांनी तीन अर्ज वेगवेगळे दिलेले आहेत, त्यांना काही कागदांच्या नकला पाहिजे आहेत, त्याच्यावर माझं म्हणणं दाखल करण्यासाठी आम्ही वेळ मागितलेला आहे आणि कोर्टाने आम्हाला तो वेळ दिलेला आहे. पुढील तारीख सव्वीस तीन दिलेली आहे.
सर, चार्जशीट फ्रेम झालं का म्हणायचं?
चार्जशीट जे आहे त्या त्यांनी मागणी केलेली होती. चार्जशीट आपल्याकडे
चार्जशीटमध्ये काही कागदं आहेत ते त्यांना त्या ब बंद पाकिटात असलेले काही कागदं त्यांना ते फोडून पाहिजेत, तर त्याच्यावर माझं म्हणणं देण्यासाठी कोर्टाने आम्ही वेळ मागितला, कोर्टाने वेळ दिलेला आहे.
हं.
पुढील सुनावणी सव्वीस तीनला.
चार्जशीट फ्रेम झालं म्हणायचं का सर?
चार्ज फ्रेम झालेला नाही अजून, ह्या अर्जावर डिसाईड व्हायचं आहे, मग पुढची स्टेप
आरोपींचे काही जबाब अ, आज काही घेण्यात आले का?
ते असतील ना, आता बघू ना, ते आता सगळं पुढच्या तारखेला डिसाईड होईल.
हं.
ते
पण चार्जशीट पूर्णपणे आपल्याकडे पण आले का ते?
पूर्ण चार्जशीट आहे ना माझ्याकडे, माझ्याकडे आहे, कोर्टातही आहे.
हं, हं. बरं.
ह्या अर्जावर आम्ही विस्तृत स्वरूपात से देऊ, ह्याच्यावर कोर्ट ऑर्डर करेल, मग त्याचा कंप्लायन्स होईल.
तपासी अधिकारी आज गैरहजर होते, नेमकं काय?
आज ती त्यांची काही अडचण आहे का? त्यांच्या त्यांची हजेरीची आवश्यकता नाही आज.
पण आज चार्ज फ्रेम झाला नाही.
आज चार्ज फ्रेम हो पहिल्या तारखेला ह्या हा कंप्लायन्स राहिला ना, मग चार्ज होईल.
हां, ओके, ठीक, thank you.
हां,
Sir, Ujjwal Nikam कधी साधारण अपिअर होतील?
येतील ना पुढच्या पुढच्या तारखेला येतील ना,
पुढच्या तारखेला येतील.
सव्वीस तारखेच्या.
Okay okay thank you.
सव्वीस तारखेला येतील.
आपण पाहत आहात लोक महाराष्ट्र माझाचा रिपोर्ट. पुढील बातम्यासाठी चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद.